जे उमेदवारी यादी जाहीर केलेल्या आहे, हळूहळू उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत, कशा पद्धतीने दिसत आहे, कशी पद्धतीने लढत असेल?
आज शिवसेनेची पहिली यादी जाहीर झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची. सगळेच पक्ष आपापल्या पहिली यादी जाहीर करतायत, उमेदवार पण येऊन उत्साहाने अर्ज भरतायत. आमच्या पक्षातील पण अनेक उमेदवार येत आहेत आणि अर्ज आम्ही AB form पण त्यांच्यासोबतच जोडून द्यायचं असा आमचा एक आम्ही ठरवलेलं आहे. आणि आम्ही ठरवल्याप्रमाणे अतिशय सुशिक्षित मला दिसतंय की महिलांची संख्या पण चांगल्या पद्धतीने आहे आणि सुशिक्षित इंजिनियर, डॉक्टर, वकील असे उमेदवार AB form म्हणजे मागताना दिसत आहेत, आमच्या पक्षाकडं उमेदवारी मागताना दिसत आहेत.
ए जुन्या.
आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. सर्व पक्षांकडे उमेदवारांची भरपूर रेलचेल आहे, पण सक्षम उमेदवार बघून देणं हा प्रत्येक पक्षापुढं एक मोठा निकष आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि माकप अशी आघाडी झालेली आहे. त्याचबरोबर मनसे पण आमच्यासोबत आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने लढत देऊन सोलापूर शहरामध्ये एक चांगलं वातावरण आज या आघाडीला आहे. त्याचबरोबर आमचे मोठ्या प्रमाणात उमेदवार पण निवडून येतील. आणि आपण पाहताय की आज शिंदे गट असू दे, त्याचबरोबर BJP असू दे, एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे अर्थपूर्ण वाटाघाटी, उमेदवार बदलणं, ह्या सगळ्या पक्ष दिसत आहेत. दुसऱ्यांचे उमेदवार चोरणं हे मोठ्या प्रमाणावर आहे की इतर पक्षांचे उमेदवार चोरून घ्यायची ही पद्धत फार वाईट आहे आणि ही लोकशाहीला मारक आहे. लोकशाही याबद्दल वाचणार नाही आणि लोकशाही वाचवायची असेल तर एक निकोप पद्धतीचं आज निवडणूक व्हायला पाहिजे.
ताई, कुठेतरी मनसेला आपण सामावून घेणार आहात. मनसेला किती जागा सुटलेल्या आहेत?
मनसेला काल 4 जागा देतो असं सांगितलंय, पण त्यातली एक जागा आम्हालाच अजून सुटलेली नाही. आम्हाला मिळालेल्या 3 जागा तर आम्ही काल मनसेला देणार आहोत आणि मनसेला सुद्धा सन्मानाने आमच्या सामावून घेणार आहोत.
तर मनसे समाधानी आहे का त्याच्यामध्ये 3 जागांचं तुम्हाला?
हो हो, नाही, 4 जागा त्यांनी, 5 जागा ते मागत होते, परंतु आता आमच्याकडं पण जेवढ्या आल्या त्यातनं आम्हाला जितकं ॲडजस्ट करता आलं, आमचे कार्यकर्ते ॲडजस्ट करायचे. बघा, महाविकास आघाडीमुळे सगळ्यांच्याच जागा कमी झाल्या आणि मग आमच्या कार्यकर्त्यांना ॲडजस्ट करून त्यांचाही सन्मान ठेवला जाईल अशा पद्धतीने 4 जागांची तडजोड त्यांनी स्वीकारलेली आहे.
म्हणजे आता तिढा सुटला असं म्हणायला काय हरकत नाही.
हो, तिढा सुटलेला आहे.
ते करता तुम्ही मनसेला ॲडजस्ट करताय, मात्र शिवसैनिक ते जे ते कुठेतरी ॲडजस्ट करून घ्यायला तयार नाही असं म्हणावं लागेल, कारण निष्ठावंतांची एक बैठक सुरू आहे आणि अजय दासरी हटाव अशा पद्धतीची मोहीम जी आहे ते नारा ते या निमित्तानं देत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की अजय दासरींनी अन्याय त्यांच्यावरती केला आहे, त्यांना तिकीटं मिळालेली नाही. त्यांना कशी समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो?
माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, हे बघा, निष्ठावंत जर खरे असतील तर ते अशा पद्धतीची बैठक घेणार नाही, महत्वाचं. आणि निष्ठावंत जर असतील आणि जरी बैठक घेत असतील, जर चुकले असतील तर आम्ही त्यांना सांगू इच्छित आहे मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की यामध्ये बसून तोडगा काढणे हे महत्त्वाचं आहे.
ए बूम सोड ना.
आणि पक्षाला कोणीही वेठीला धरू नये आणि त्याचबरोबर आपण सगळ्यांनी मिळून तोडगा काढून एक चांगल्या पद्धतीचं निवडणूक प्रक्रिया आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि तेही आमचेच लोक आहेत, तर त्यांना आम्ही नक्की समजावून सांगू, ते आमचं ऐकतील, ते नक्की आमच्या ऐकण्याबाहेर जाणार नाही, पक्षाच्या चौकटीबाहेर जाणार नाही. हे बघा, थोडासा राग माणसाला येतो, काही वेळेस राग अनावर होतो, भावना अनावर होतात, त्यामध्ये जरी त्यांनी काही केलं असेल तर आम्ही त्यांना बोलवून त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलू आणि त्यांचा राग त्यांची समजूत काढू आणि त्यांचा राग आम्ही घालू. त्यांना नक्की आमच्या प्रक्रियेमध्ये ते उद्यापासून आपल्याला काम करताना दिसतील.
त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेच्या ज्या जागा होत्या त्या तुम्ही काँग्रेसला सोडता, त्यामुळे शिवसेना कुठेतरी संपून जाईल अशा पद्धतीची भावना त्या कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि ही भावना शिवसैनिक म्हणून असणं स्वाभाविक आहे. त्यांची समजूत तुम्ही काय म्हणून
आता बघा, ज्यांना तिकीट नाही देऊ शकलो त्या प्रत्येकाला असंच वाटतंय की आपली जागा काँग्रेसला सोडली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पण असंच वाटतंय की आमची जागा शिवसेनेला सोडली, पण असं नाही आहे. यामध्ये कसं आहे, आमच्या पण कडं म्हणजे शेवटी आघाडी होणं ही काळाची गरज होती, त्यामुळं आता ते दोन पावलं ते मागं आले, दोन पावलं आम्ही मागं आलेलो आहोत. असं काही झालेलं नाही की आम्ही आमच्या जागा सोडून दिल्या. त्यांनी त्यांच्या पद्धतीने मागणी केली, आम्ही आमच्या पद्धतीने मागणी केली. ज्या ठिकाणी दोन पावलं तिथं आमच्या काही गोष्टींना त्यांनी मान्यता दिली, त्यांच्या काही जागांना आम्ही मान्यता दिली. यामध्ये आम्ही कोणावरही अन्याय होऊ देणार नाही आणि जे आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना येणाऱ्या म्हणजे परिवहन समिती असू दे, कॉप्ट असू दे, कुठं ना कुठं सामावून आम्ही नक्की घेणार, हा पण विश्वास आपल्या माध्यमातून देते.
या दासरी सर.
साहेब, खरं तर आता नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी उद्याचा एकच दिवस राहिलेला आहे. शिवसैनिकांकडून देखील तीव्र नाराजी तुमच्यावर व्यक्त करण्यात येते.
शिवसैनिकांचा अधिकार आहे. शिवसैनिक अधिकारानं माझ्यावर नाराजी व्यक्त करताना दिसत आहे, परंतु जास्तीत जास्त शिवसैनिकांना सामावून घेण्याचा प्रयत्न मी आणि माझ्या समितीनं सर्वांनी मिळून आम्ही घेतलेला आहे. 30 जागा म्हणजे बाकीच्या 70 ते 80 जागांमध्ये 70 जागांमध्ये जी नाराजी आहे ती माझी पण तीच नाराजी आहे. जड अंतःकरणाने केवळ भारतीय जनता पार्टीसारख्या राक्षसाला पराभूत करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. काही ठिकाणी जे नाराज आहेत ते लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आदेशानुसार आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारे ते निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळं मला खात्री आहे ते सगळेजण आगामी काळामध्ये आपल्या या प्रचार कार्यक्रमामध्ये समाविष्ट होतील.
आपण पाहतोय की महाविकास आघाडीमध्ये तुमच्या बाबतीत संघर्ष पाहायला मिळत होता, संख्या कमी होताना कार्यकर्ते आहेत ते अजून नाराजच आहेत असं म्हणावं लागेल.
त्याला नाईलाज आहे. मी सगळ्यात जास्त संघर्ष करणारा जिल्हा प्रमुख आहे. शिवसैनिकांसाठी मी संघर्ष केलं. मी स्वतः कुठल्याही पद्धतीचं मला किंवा माझ्या नातेवाईकाला कुठेही मी उमेदवारी मागितलेली नाही. शिवसैनिक हेच माझे नातेवाईक आहेत आणि त्यांच्यासाठीच शेवटपर्यंत मी झगडा करत होतो. तुम्ही सगळ्यांनी पाहिलात की आघाडीमध्ये सुद्धा पूर्णपणे अतिशय टोकाची भूमिका घेऊन मी माझ्या शिवसैनिकासाठी जास्तीत जास्त जागा सोडून घ्यायचा प्रयत्न केला होता, परंतु हे शक्य नाही. प्रत्येकाला खुश करणं, प्रत्येकाला तिकीट देणं हे शक्य नाही. म्हणून मी सगळ्यांना मी भावनिक साथ करतो की बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाला तडा जाऊ देऊ नका. बाळासाहेबांवर प्रेम करणारे तुम्ही आम्ही सर्वजण शिवसैनिक आहोत. मी काय आज पदावर आहे, उद्या नाही आहे. मी पदावर नसताना सुद्धा शिवसेनेत असणार आहे आणि असताना सुद्धा मी शिवसैनिक आणि शिवसेनेसाठी काम करणार आहे.
2026च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून आम्ही उत्सुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी पक्षाकडे तिकिटासाठी मागणी केली होती. म्हणून आज या अनुषंगानं माझे सहकारी आणि मी प्रभाग 5 मधून आम्ही दोघंजण या ठिकाणी फॉर्म दाखल करत आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या कार्यकर्त्यांच्या संख्येमध्ये या ठिकाणी आम्ही फॉर्म दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. आज आम्ही दोघंजण, गणेश पुजारी आणि आम्ही दोघंजण फॉर्म दाखल करतो.
आणि आणखी दोन
दादा, उर्वरित उद्या का?
उद्या पक्षाचे या देशाचे, आपलं राज्याचे कृषीमंत्री माननीय दत्तामामा भरणे आणि दुसरे आमचे निरीक्षक अण्णासाहेब बनसुडे हे जे पद्धतीने उमेदवार देतील त्या पद्धतीने उमेदवार बाकीचे अर्ज दाखल करणार आहे.
म्हणजे तुमचं पॅनल फायनल नाही?
दोन उमेदवार कोण असतील?
प्रभाग 5 मधले दुसरे उमेदवार कोण असतील हे पक्षाच्या सर्व सृष्टींना माहिती आहे. आम्हाला फक्त म्हटलं तुम्ही फॉर्म भरा म्हणलं, आम्ही दोघं जण आलो.
तुम्हाला पक्ष घाबरता का तुम्ही पक्षाला?
पक्षाला घाबरता.
पक्षाने सांगितलं आम्हाला की तुम्ही दोघं भरा म्हणून.
नाही दादा, युती झालेली आहे शिवसेनेची, मग ते दोन उमेदवार शिवसेनेचे असतील का?
तीच म्हणालो मी.
दोन उमेदवार शिवसेनेचे असतील?
नाही नाही, पक्षाचे जो निर्णय असेल ते आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आम्हाला मान्य आहे.
गेले दोन उमेदवार तिकडे, तिकडे गेले दोन. हा.
अध्यक्ष.
नाही, अजून पार्टीकडनं अद्याप बी फॉर्म आलेला नाही आहे, पण जे इच्छुक आहेत त्यांनी आज जे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा संभव उमेदवार म्हणून बरेच लोक या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, पण जे पार्टी आदेश देईल त्याचं पालन आम्ही करतो.
तुम्ही प्रभाग 8 मधून काय चर्चा होती?
आणि प्रभाग 2
सर, आज कोण कोण भरले?
मी सध्या इकडे एकटाच आलो होतो सर्व त्या भागातल्या नागरिकांसोबत. पण या ठिकाणी अनेक लोक आमच्या प्रभागातले भरले.
बाकीचे तीन उमेदवार फायनल झाले?
नाही, अजून कोणाचे फायनल
संभाव्य कोण असू शकतो?
मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही की मला संभाव्य नाव माहीत असतील. जे पार्टी बी फॉर्म देईल त्याला.
केदार उंबरजे तुमच्यासोबत आले.
एक मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद द्यायला त्यांनी आले.